बातमी क्रिकेट विश्वातील. आयसीसीने आगामी टिट्वेंटी विश्वकप 2026 स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. टिट्वेंटी विश्वकप स्पर्धेला 7 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. या स्पर्धेत 20 संघांमध्ये 55 सामने होणार आहेत. गतविजेता भारतीय संघाला ए ग्रुपमध्ये ठेवण्यात आलं आहे. भारतासह या गटात नामिबिया, यूएसए, नेदरलँड्स आणि कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानचा समावेश करण्यात आला आहे. या स्पर्धेसाठी भारताचा माजी कर्णधार रोहित शर्मा याला मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. आयसीसीने याबाबतची घोषणा केली आहे. टीम इंडिया टिट्वेंटी वर्ल्ड cup गतविजेता आहे. भारताने रोहित शर्मा याच्या नेतृत्वात 2024 साली दक्षिण आफ्रिकेला पराभूत करत टिट्वेंटी विश्वकप ट्रॉफीवर नाव कोरलं होतं. रोहितने या ऐतिहासिक कामगिरीनंतर टिट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली होती. आगामी टिट्वेंटी विश्वचषकासाठी आयसीसीने रोहितची टिट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धेच्या ब्रँड अँबेसेडरपदी नियुक्ती केली आहे. त्यानंतर माझ्यासाठी हा मोठा सन्मान असल्याचे रोहितने म्हटले आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.